आज नववर्षाच्या पहिल्या दिवसापासून अनेक महत्त्वाचे आर्थिक नियम बदललेले आहेत, ज्याचा परिणाम हा सर्वसामान्यांच्या खिशावर देखील होणार आहे. नवीन वर्षात UPI, SIM card, आयकर परतावा यासह काही बँक अकाउंट संदर्भातील नियमांमध्येही बदल झालेला आहे. त्यामुळे याची झळ ही तुमच्या खिशाला देखील बसणार आहे. आजपासून हे नियम बदलणार आहेत, पाहुयात. सिम कार्ड आजपासून नवीन सिम कार्ड खरेदी करताना बायोमेट्रिक्सद्वारे माहिती द्यावी लागणार आहे. निष्क्रिय UPI accounts बंद होणार आहेत. गेल्या एक वर्षापासून वापरात नसलेली UPI खाती नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून बंद होणार आहेत. नंबर 3, आयकर परतावा. ITR file न केलेल्या करदात्यांना आजपासून आयकर परतावा भरताना दंड भरावा लागणार आहे. नंबर 4, डीमॅट अकाउंट. ज्या खातेदारांनी 31 डिसेंबरपर्यंत डीमॅट अकाउंटला नॉमिनी जोडले नसतील त्यांची खाती आजपासून गोठवली जाणार आहेत. पासपोर्ट व्हिसा नियम. परदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरीसाठी त्यांचा अभ्यास संपण्यापूर्वी व्हिसासाठी अर्ज करावा लागणार आहे. सॉफ्ट ड्रिंक्स महागणार आहेत. शीतपेय, फळांचा रस आणि प्लांट बेस्ड दुधावरती कर वाढल्यानं ही उत्पादनं आता महागलेली आहेत. तेव्हा आजपासून हे सगळे नियम बदलणार आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यातील रेशन दुकानदार नव्या वर्षापासून बेमुदत संपावरती जाणार आहेत. आजपासून राज्यभरातील रेशन दुकानदारांचा बेमुदत संप होणार आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी देशपातळीवरील All India Fair Price Shop Dealers फेडरेशननं बेमुदत संप पुकारलेला आहे. या बंदमध्ये अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघ देखील संपावरती असणार आहेत. राज्यात सुमारे 53,000 रास्तभाव दुकानदार आहेत, ज्यांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांसंदर्भात केंद्र आणि राज्य सरकार उदासीन असल्याची टीका महासंघाकडून करण्यात आली आहे. रेशन दुकानदारांच्या अनेक मागण्या आहेत. या अनेक मागण्यांसाठी ते संपावरती जात आहेत. आजपासून त्यांनी संप पुकारलेला आहे.